कशी चालवती गाडी? चालव. पप्पा कसं चालवतो गाडी? हा, कसं चालवतो गाडी पप्पा? असं चालवतय, असं चालवते पप्पा गाडी. हा, नाही नको, तू एकटीच चालव, मला नाही बसायचं. हम्म. हो. हम्म. कुठे गेला नन्ना? हा, हॉटेलात गेला. बोल, आवाज दे, आवाज दे नन्नाला. ये लवकर नन्ना. काय बघ आता, कमी कर ना गॅस. जाऊ नको इकडे तिकडं, इथंच बस. हा, येतोय ना, नाही ये. आवाज दे त्याला. हा मम्मा, काय काईट काईट आहे इथं. आवाज दे काईट काईट, काईटला आवाज दे म्हणते, नानाला आवाज दे. Anvi कुठं चालली? प्लास्टिक नको पकडू, घाण आहे प्लास्टिकच्या पाठीमाग कशी लागती बघ. अनुडी इकडे बघ. अय ढमे.